बघा, सासू सासऱ्यांची सेवा केल्याचं फळ काय असतं आम्ही अनुभवलं, म्हणून प्रत्येकाला सांगतो सासू सासऱ्यांची सेवा करत चला. एखाद्या बाबाने मुलाने मोठी झोपडी बंगला बांधला आणि आई वडिलांना जर झोपडीमध्ये ठेवलं तर मग त्याच्यापेक्षा मोठा भिकारी मुलगा नाही बरं का. म्हणून आई वडील सुद्धा सांभाळण्याचा प्रयत्न करत चला. असं करू नका लग्न झालं की बाईच्या सांगण्यावरून आई वडिलांना बाजूला ठेवायचं, बरोबर की नाही? असं करू नका. बघा,
आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे,
आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे.
बाप को कोई नहीं माने, माँ बाप को कोई नहीं माने, औरत को सम्मान, औरत को सम्मान.
आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे.
प्रत्येकाला अपेक्षा असते आई वडिलांना, प्रत्येक आई वडिलांना अपेक्षा असते आपला मुलगा मोठा झाला की आपण त्याचं लग्न करायचं, बरोबर की नाही? लग्न झालं का मग आपल्या घरामध्ये लक्ष्मी येईल, बरोबर ना? लक्ष्मी आली का मग आम्ही कुठेतरी तीर्थयात्रेला जाऊ. आता लक्ष्मीची वाट सगळेच पाहता, बरोबर की नाही? मग लक्ष्मी येते, मग लक्ष्मी घरामध्ये आली की लक्ष्मी एका घराचे दोन घरं केल्याशिवाय राहत नाही. आता त्यांनी कोणाला आणलं घरात? लक्ष्मीला. मग लक्ष्मीने लक्ष्मी म्हणून राहायचं ना, मग ती काय होते, काय होते ती माहिती ना तुम्हाला? अवदसा. तिला काय म्हणतात? अवदसा. मग आता तुम्हाला लक्ष्मी व्हायचं की अवदसा व्हायचं हे तुम्ही ठरवायचं. विठाला विठाला. कितीही सांगा, प्रत्येक गावाला सांगतो, कितीही सांगा, महिला मंडळ पुरुष मंडळ एखादी म्हणतात यांना काय काम आहे, रोज गावोगावी बोंबलायचे काम आहे, तेवढंच काम आहे, जो करतो त्याला समजतं असे सांगतात. पण ऐका, सेवा करण्यात कुठलीच कमी नाही. महिला मंडळ इथून ऐकतो आणि रस्त्याने आपण सोडून देतो, कारण आपला स्वभाव असतोय ना, बरोबर की नाही? कोणाचं न ऐकणं आपला स्वभाव आहे. बघा, स्वभावावर एक दृष्टांत तुम्हाला सांगून जाईल. एका राजाच्या राज्यामध्ये एक वैदिन आली होती. आता वैदिनीचं काय काम असतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना? काय काम असतं वैदिनीचं? दाताचं दातवण घ्या ग कुणी, दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी लाडूनी.
काळामणी.
दाताचं दातवण घ्या ग कोणी,
दातात दातवन घ्या ग कोणी, दातात दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
त्या वैदिनीचा आवाज राजाने आपल्या राज दरबारामधनं ऐकला आणि त्याने विचार केला, जिचा आवाज एवढा सुंदर ती किती सुंदर असेल. खिडकीमधून डोकावून पाहिलं, एवढी सुंदर मुलगी होती की तिच्यासारखी पूर्ण राज्यात नाही. राजाने विचार केला, आपण जर तिच्याशी लग्न केलं तर. आणि राजा राज दरबाराच्या बाहेर आला आणि त्या वैदिनीच्या समोर जाऊन उभा राहिला आणि त्या वैदिनीला सांगतो, म्हणलं काय गये, माझ्याशी लग्न करशील का? ती वैदिन सांगते, म्हणले सांगायला एवढ्या मोठ्या राज्याचा राजा आहेस, जनतेचा मायबाप तुला म्हणतात, मग तुला एवढी अक्कल नाही का? ज्या मुलीशी लग्न करायचं आहे त्या मुलीला नाही तिच्या आईवडिलांना विचारावं लागतं. असं कोण सांगायचं? वैदिन. पण आताच्या वैदिनींना कळतं का? आताच्या वैदिनींना कळत नाही की लग्न आईवडिलांना विचारून करायचं, बरोबर की नाही? त्या ठिकाणी तिने सांगितलं, राजाने सांगितलं ठीक आहे तुझ्या बापाला विचारतो. राजा तिच्या बापाकडे गेला आणि सांगितलं, म्हणले बाबा तुमचा व्यवसाय काय मला माहिती आहे, पण तुमची मुलगी मला आवडलेली आहे, मला तिच्याशी लग्न करायचं आहे. आता त्या वैदिनीच्या बापाने विचार केला, आपण तर काही त्या राजाकडे गेलो नाही, राजाच आपल्याकडे आला, मग लग्नाला होकार द्यायला काही हरकत नाही. पण त्या वैदिनीचा बाप जरा वेडा होता बर का. वेडा कसा की राजाकडे संपत्तीची काही कमी होती का? मग त्याने अर्धी संपत्ती मागायला पाहिजे होती की नाही? कारण आता प्रथा आहे ना, मुलीवाल्यांनी मुलावाल्यांकडे पैसे मागणं, बरोबर की नाही? आपल्याकडे पण आहे का? मुलीवाले मुलावाल्याकडे पैसे मागतात ना. किती निर्लज्ज धंदे आहेत या लोकांचे. यांना लाजा वाटल्या पाहिजे की मुलीचा पैसा घेतात. आधीच्या काळामध्ये जे जुने लोक सांगतात की मुलीच्या घरचं पाणी सुद्धा पित नव्हते, आणि आताचे निर्लज्ज लोक पैसेही घेतात आणि मुलीच्या घरी एक एक महिना जाऊनही राहतात. आम्ही जर कीर्तनाला गेलो, आम्हाला चहाला बोलवतात, या महाराज आमच्याकडे चहाला. जर गेलं चहा पाणी देतात आणि चहाचा कप हातामध्ये दिला की लगेच सांगतात, ताई आमच्या मुलाला मुलगी बघा ना. असं वाटतं त्यांच्या घरी जाऊही नाही आणि चहाही घेऊ नये. कारण प्रॉपर्टी विकत घेणं सोपं झालं, पण मुलगी मिळवून देणं कठीण झालं. कारण मुलीवाल्यांना जर विचारलं, एखाद्या घरी गेलं, ताई तुमच्या दीदीचं लग्न करायचं का, मग ताई करायचंय ना, पण ऐका ना ताई, एवढे स्थळ आले, एका ठिकाणचे आले, ताई तुम्हाला 2 लाख रुपये देतो, तुमची मुलगी आम्हाला द्या. एका ठिकाणचे आले 3 लाख देतो, तुमची मुलगी आम्हाला द्या. एका ठिकाणचे आले 5 लाख देतो, तुमची मुलगी आम्हाला द्या. तिला म्हटलं एक काम कर, तुझा पण बायोडाटा छापून टाक, तुलाही 5 लाख भेटतील. मूर्खपणाची लक्षणं आहेत लोकांचे.
मुलीचा सौदा करतात तुम्ही. हे बघा, ज्या बापाने मुलीचा सौदा केला त्याच्यासारखा निर्लज्ज बाप या जगामध्ये नाही. तुमच्याकडे देण्यासाठी काही नसेल देऊ नका, सरळ हाताने कन्यादान करा, पण मुलावाल्यांकडून पैसे मागू नका. मुलीचा पैसा हा कधी पुरत नाही. त्या ठिकाणी त्या वैदिनीच्या बापाने लग्नासाठी होकार दिला. लग्न समारंभ थाटामाटामध्ये सुरुवात झाली लग्नाला, लग्न संपन्न झालं आणि त्या ठिकाणी वैदिनीला बसायला एक खुर्ची दिली. आता तिला गावोगावी हिंडायची सवय, तिला काही तिथं करमत एका ठिकाणी करमत नव्हतं. पाची पकवानांचं जेवण दिलं, तिला शिडे तुकडे तोडायची सवय, ते तिला काही आवडत नव्हतं. आता राजाने मोठा हवन त्या ठिकाणी ठेवला आणि हवनाच्या वेळेस राजाची बहीण त्या ठिकाणी आलेली होती. राजाच्या बहिणीने सांगितलं, म्हणले वहिनी नाव घ्या ना, मी इथल्या वहिन्यांना सांगत नाही बरं का, तिथं दृष्टांतातली वहिनी नाव घ्या ना. आता ती लाजू लागली. सगळ्याच महिला नाव घ्या म्हटल्यावर लाजतात ना, लाजता ना तुम्ही, हाय ना? तीही लाजायला लागली, लाजायला लागली. पण मग ती म्हटली ठीक आहे, नाव घ्यायचं का, घ्यायचं का नाव? मी तुम्हाला विचारते नाव घ्यायचं का? म्हणजे नाव मी नाही घेणार, ती दृष्टांतातली वैदीन घेणार आहे. मग मी वैदीन आहे असं समजू नका बरं. ती वैदीन नाव घ्यायला सुरुवात केली. पांढऱ्या पांढऱ्या दुधाची मोमोस आहे, पांढऱ्या पांढऱ्या दुधाची मोमोस आहे, हरिचंद्र राजाची बायको नाव घेते, बाकरवाड घे. आता मला सांगा ती कोण वैदीन कोण झाली होती बरं का? आधी होती दासी, पटराणी झाली दिसी, हिचे हिरडे राहीना, मूळ स्वभाव जाईना, हिचे हिरडे राहीना, मूळ स्वभाव जाईना.
हिचे हिरडे राहीना,
माणसाचा मूळ स्वभाव हा जात नाही. कसा स्वभाव असतो माहिती का? बोकरू असतो ना, बोकरू किती काटे असतात बोकरूला, कसाही फेकला तरी एक काटा वर असतो. तसं आपलं आहे, आपण कधी सुधरायला तयार नाही. पण ऐका, देवाने 6 फुटाचा सुंदर असा नरदेह दिलेला आहे. तो फक्त आपल्यासाठी नाही बरं का, त्याच्या भक्तीसाठी सुद्धा दिला. आता आपण या ठिकाणी बसलोय, kirtan चालू व्हायला 1 तास झाला. एका तासात आपण किती टाळ्या वाजल्या बरं? हात कोणी दिले? देवाने. मग त्याच्यासाठी वापर करतो का आपण? आपण वापर फक्त कशासाठी करतो? देवाने हा देह फक्त भोजनासाठी नाही तर भजनासाठी सुद्धा दिला.
देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा.
देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा.
तोया झाला फाटा बाजिकेचा, तोया झाला फाटा बाजिकेचा.
देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा, भजन गोमटा.